Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नऱ्हे येथील श्री रमेश पाटील हे टेलरिंग व्यवसाय करतात, पण फक्त व्यवसायापुरते न थांबता सामाजिक व धार्मिक परंपरेतही वेगळेपण जपत ते गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव आणि गौरीपूजनात वेगवेगळ्या देखाव्यांची उभारणी करत आहेत. यंदा त्यांनी आपल्या कौशल्याचा उपयोग करून जागरण गोंधळ हा आगळावेगळा देखावा उभारला असून परिसरात तो विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. या देखाव्यातील खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व मूर्त्यांचे कपडे पाटील यांनी स्वतः डिझाईन करून शिवले आहेत. शिवाय मूर्त्यांची निर्मितीही त्यांनी आपल्या हाताने केली आहे. त्यामुळे हा देखावा पूर्णपणे त्यांच्या कल्पकता व मेहनतीचा अनोखा संगम ठरला आहे. जागरण गोंधळ या लोकपरंपरेला मूर्तरूप देत पाटील यांनी एक प्रकारे आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवलं आहे. 2016पासून रमेश पाटील वेगवेगळ्या विषयांवर देखावे साकारत असून दरवर्षी त्यांच्या घरातील देखावा पाहण्यासाठी नऱ्हे गावातील नागरिकांची उत्सुकता शिगेला पोहोचते. महिला वर्ग विशेष आवडीने या देखाव्याला भेट देतो. धार्मिक वातावरणात लोकपरंपरा, कला आणि कौशल्य यांचा मेळ घालून साकारलेला हा उपक्रम नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. नऱ्हे गावातील नागरिकांनीही पाटील यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले असून गावात दरवर्षी काहीतरी नवीन बघायला मिळते, पारंपरिकतेसोबत सृजनशीलतेचा सुंदर संगम त्यांच्या देखाव्यातून दिसतो, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
हा, मी रमेश महादेव पाटील, मुक्काम पोस्ट नरेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी हे गौरी गणपतीचे देखावे जे आहेत ना, मी ते साधारणतः 2016पासून बनवतो आणि हे असे देखावे बनवतो मी, इको फ्रेंडली देखावे बनवतो आणि ही कुठेही वेस्टेज खर्च न करता घरातल्या घरात जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढे त्या पद्धतीने मी माझे माझे देखावे बनवतो आणि लोकांपर्यंत हे असे वेगवेगळे देखावे करून संदेश पोचवतो.
आता कॉस्टली आहे सगळे, तरी पण लोकांना म्हणजे एक चांगला सामाजिक संदेश तुम्ही काय द्याल?
आता सामाजिक लोकांना संदेश देण्यासाठी हे जे देवदेवताचे देखावे आहेत किंवा हे झाले वनरक्षक किंवा लग्न समारंभ, हे असे जे देखावे ह्याच्या पाठीमागं माझे 2-4 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि हे देवदेवताचं सध्या लोक दुर्लक्ष करतात आणि आपली सामाजिक दृष्टिकोन, आपला संस्कृती आहे ही जवळजवळ बंद पडत चाललेली आहे. त्या दृष्टिकोनातून मी हे असं साकारतो आणि लोकांना संदेश देतो मी.
आपला काय व्यवसाय आहे?
माझा टेलरिंगचा व्यवसाय सर.
यातून कसं वेळ मिळतो एवढं डेकोरेशन करायला?
हां,
डेकोरेशन करायला कसा वेळ मिळाला यातून?
ह्याच्यातून मी संध्याकाळी थोडं थोडं जागून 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 करतो. काम करायचं, कामाच्या अगोदर थोडा वेळ काढला की ह्याच्यातूनही काम करायचं.
अजून कोणकोणते डेकोरेशन तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त केले?
ह्याच्या अगोदर मी अमरनाथ तीर्थयात्रा केली होती एका वर्षी 2015ला आणि त्याच्यानंतर 2016ला गौरीचा संसार हा पहिले साधारणतः गौरीचा संसार एक जुनी संस्कृती कशी होती आणि जुनी लोक स्वयंपाक चुलीवरती करायचे, सरपण काय, काटवटीत भाकरी कशा करायच्या किंवा चुलीला सरपण कसं लावायचं, अशा दृष्टिकोनातून मी ते देखावे बनवले पहिले. त्याच्यानंतर एक लग्न समारंभ, लग्न म्हटल्यानंतर सगळ्यांनाच एन्जॉय करायला आवडतो. मग जेवढे लग्नात जेवढी काय संस्कृती असते त्याप्रमाणे मी सगळं इथं बहाल करून दाखवली होती. त्याच्यातून मी संदेश लोकांपर्यंत पोहोचवला होता.
बाकीच्या लोकांना काय तुमचं आव्हान आहे बाकीच्यांना?
बाकीच्यांना माझं आव्हान आहे की हे देखावे पहा आणि हे देखावापासून तुमची संस्कृती तुम्ही तसेच जपत चाला, एवढंच माझं. बाबा तोडणं पातोडा आहे काय विषय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.